आपण असे जगत आहोत का की आपल्यावरती खूप साऱ्या जबाबदाऱ्या आहेत, त्या जबाबदाऱ्यांचा आपण फक्त एक ओझं वाहत घेऊन जातो आहे. आपल्या इच्छा, आकांक्षा ह्या सर्व काही संपलेल्या आहेत, आपण अजिबातच त्याकडे लक्ष देत नाही आहेत. बरं, लक्ष द्यायला गेलो तरी आपल्याकडे पुरेसा वेळ मिळत नाही आहे किंवा आपला छंद काय होता, आपण कशावरती आत्ता काम करायचं आहे हेच आपल्याला सुचत नाही आहे आणि इतकी आपण जबाबदारीने थांबलेलो आहोत की बा आपण पुढे जाऊ शकत नाही आहे. असं जर होत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आपण संसारामध्ये ज्या वेळेला प्रवास करतो, संसाराचा प्रवास ज्या वेळेला सुरू होतो त्यावेळेला असं होतं, आपल्यावरती खूप साऱ्या जबाबदाऱ्या अचानकपणे येतात आणि आपलं जे स्वच्छंदी जगणं असतं ते पूर्णपणे थांबून जातं. मग अशा वेळेला काय करायचं? आणि ही जबाबदारी हळूहळू हळूहळू वाढतच जाते, ती थांबायला किंवा संपायचं नावच घेत नाही. मग अशा जबाबदाऱ्या पार पाडत असताना काय आपण स्वतःला विसरून जायचं? आपण स्वतःच्या आकांक्षा असेल, इच्छा असेल, छंद असेल किंवा आपलं एखादं ध्येय असेल जे पूर्ण करायचं राहून गेलं ते सगळं थांबवून द्यायचं? असं अजिबात होऊ होऊ द्यायचं नाही आहे. याच्यामुळे काय होईल, आपणच आपल्यावरती अन्याय केल्यासारखं होईल. आपल्या ह्या जगण्याबरोबर आपली एक ध्येयप्राप्ती करण्याची जी एक गरज आहे, आपल्याला जे मानसिक सुख देणारी जी एक गरज आहे किंवा आपलं ध्येय ज्या आपल्याला तिथपर्यंत नेणार आहे, ह्या गोष्टीचा आपण जरूर विचार करायला हवा. बघा, बरेचदा काय होतं की आपण आपल्या या जबाबदारीच्या ओझ्यामुळे खूप जड जड असं वाटायला लागतं आणि मग आपल्याला भरपूर वेळ जरी कधी मिळाला तरीही आपल्याला आपल्या ध्येयावरती काम करता येत नाही. का? कारण आपलं ध्येयच काही निश्चित असं ठरलेलं नसतं. आपल्या आपल्याला कधी ह्याच्याबद्दल वाटतं, कधी कुठल्या गोष्टीबद्दल वाटतं किंवा कधी ड्रॉइंगबद्दल वाटतं, कधी पेंटिंगबद्दल वाटतं, कधी आपल्याला असं वाटतं की नाही गाणं आपलं व्हायचं असेल किंवा आपल्याला काही बोलता येत असेल तर मग बोलण्याचं एक स्किल राहिलं असेल किंवा मग शिवणकामाची कुठली आवड राहिली असेल किंवा एखादी पोस्ट काढण्याची बाकी राहिली असेल, अशी कुठलीही इच्छा तुमची असू शकते. पण आपण ही या जबाबदाऱ्यांमुळे थांबवलेली असते, तिला स्किप केलेलं असतं. पण म्हणून आपण असंच आयुष्य घालवणं हे काही बरोबर नाही आहे. मग आपल्याकडे कधी कधी वेळ असतानाही आपलं ध्येय निश्चित नसल्यामुळे काय होतं, आपण त्या गोष्टीपासून दूर जायला लागतो आणि ती गोष्टही हळूहळू आपल्या डोक्यामधून नाहीशी व्हायला लागते. मग अशा वेळेला काय करायचं, तर अशा वेळेला आपण नेमकं कशामध्ये कुशल आहोत किंवा आपल्याला नेमकी कशाची आवड आहे या गोष्टीचा आपण आधी शोध घेतला पाहिजे. ह्याच्यासाठी आपण स्वतःशी सुसंवाद साधायला पाहिजे. ज्या वेळेला आपण स्वतःशी संवाद करतो त्यावेळेला या गोष्टी मोठ्या प्रमाणामध्ये किंवा प्रकर्षाने आपल्याला जाणवायला लागतात की मला नेमकं काय हवं आहे. मग ही आवड कुठलीही असू शकते. तुम्हाला लेखनाची आवड असू शकते, तुम्हाला गायनाची आवड असू शकते, तुम्हाला कुकिंगची आवड असू शकते. मग ही स्वतःतली आवड आपण पहिले ह्याचा शोध घ्यायचा आहे.
हा कदाचित हा शोध घेण्यासाठी भरपूर वेळ जाऊ शकतो किंवा मोठा कालावधी हा घेऊ शकतो, कारण ह्या आवडीनिवडी या पूर्ण संसाराच्या जबाबदारीमध्ये किंवा आपल्याकडे खूप वर्कलोड असल्यामुळे आपण हरवलेल्या असू शकतात, तर त्या शोधायला थोडासा वेळ आपल्याला द्यावा लागेल. मग हा वेळ देत असताना आपली जर्नी मात्र सुरू ठेवायची आहे, काहीतरी चांगलं करण्याची. नेमकं मला काय हवं आहे, नेमकं मला कशात समाधान वाटतं, नेमकं मला कोणतं काम अतिशय चांगल्या प्रकारे जमतं, ह्या गोष्टीचा नेहमी नेहमी सारखा शोध आपण घ्यायलाच हवा. बरेचदा असं होतं की आपण <clears throat> आपल्याला आज ध्येय मिळालं नाही म्हणून आपण कदाचित त्या गोष्टी सोडून देतो, पण आपल्याला गिवअप करायचं नाही आहे. आपलं हे जे गिवअप करणं असतं या गोष्टी आपल्याला पुढे जाऊन खूप त्रासदायक अशा ठरत असतात. म्हणून ज्या वेळेला आपण आपलं ध्येय ठरवत असतो त्यावेळेला हा ध्येयाचा प्रवासही खूप मोठा असतो. एकदा का आपलं ध्येय निश्चित झालं की मग आपल्याला कळायला लागते की आता इथून पुढे पावलं कशी उचलायची आहेत. आता ध्येय प्राप्त प्राप्त करणे हा दुसरा पार्ट झाला किंवा नेक्स्ट पार्ट झाला हा. त्याच्या आधी एक येतं की आपलं ध्येय हे सेट असलं पाहिजे. मग जसं की आता मी घरात आहे, मला घर सांभाळून या गोष्टी करायच्या आहेत किंवा ॲज अ वर्किंग वुमन म्हणून मी आहे. वर्किंग वुमन असेल तरीही माझ्याकडे जो वेळ मिळतो किंवा मला कशाचा नेमका छंद आहे याचा शोध घेऊन मी त्याच्यावरती मला दहा मिनटं असू देत, पंधरा मिनटं असू देत, अर्धा तास किंवा एक तास, जो काही वेळ मिळेल तो मी स्वतःसाठी वापरायला पाहिजे. आता स्वतःसाठी वेळ वापरणे म्हणजे काय होतं, लोकांना असं वाटतं की स्वतःला वेळ देणं म्हणजे मोबाईल बघत बसणं, निवांत टी व्ही बघत बसणं, आळसामध्ये पडून राहणं, लोळत राहणं किंवा त्याच्यापेक्षा दुसरं काही गप्पा वगैरे करणं किंवा आणखी टाईम घालवणं, म्हणजे निवांत असा टाईम. पण स्वतःला वेळ देणं याचा अर्थ खूप वेगळा आहे. स्वतःला वेळ देणं म्हणजे तुमच्याकडे जी गोष्ट आहे किंवा तुमच्याकडे जे स्किल आहे त्या स्किलला तुम्ही खुलवण्यासाठी कोणता वेळ देत आहे किंवा किती वेळ देत आहे, त्याच्यासाठी तुम्ही कोणती ॲक्टिव्हिटी करत आहे, हा म्हणजे स्वतःला वेळ देणं झालं की ज्याच्यामधून तुमच्या स्वतःमध्ये असणारी जी एक कला असेल किंवा समाजाला काही द्यायची ती गोष्ट असेल किंवा तुम्हाला उजळवण्यासाठी ती वेळ देणं म्हणजे स्वतःला वेळ देणं असा त्याचा अर्थ होतो. मग आता हा वेळ देत असताना आप मग आपल्याला कितीही वेळ त्याच्यासाठी लागू शकतो. चोवीस तासामधले आपण किती वेळ देऊ शकतो हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जर का आपण त्या कामामध्ये विभागणी केली तर आपल्याला थोडाफार वेळ त्यासाठी मिळता मिळ मिळू शकतो किंवा आपण काढू शकतो. मग याच्यासाठी आपल्याला ध्येय एकदा निश्चित करून त्या ध्येयाच्या रस्त्याने जात असताना आपल्या डोक्यामध्ये सतत हे विचार हवेत की मला माझं ध्येय प्राप्त करायचं आहे.
एकदा आपल्याला त्या गावी जायचं ठरलं म्हणजे आपल्याला इतका त्या प्रवासाला वेळ लागणार आहे आणि हा लागणारा वेळ ह्याच्यासाठी मला काय काय करायचं आहे, ह्या मधल्या वेळेमध्ये मला काय ॲक्शन्स घ्यायचे आहेत, हा एकदा जर का प्लॅन आपल्याकडे सेट असला की आपलं ध्येय प्राप्त करणे आणि ध्येयाचा हा प्रवास अतिशय छान व्हायला लागतो. आणि ध्येय किती दूर आहे किंवा ते गाठायला आपल्याला किती वेळ लागणार आहे ही गोष्ट देखील आपल्याला त्यावेळेला कळायला हवी. म्हणजे आपण त्याचा विचार करतो किंवा त्या त्याचं प्लॅनिंग आपण तशा प्रकारे आपल्याला करता येईल. म्हणून आपण फक्त ह्या जबाबदाऱ्या सांभाळत असताना आपण स्वतःकडेही लक्ष दिलं पाहिजे. आता स्वतःकडे लक्ष देणं म्हणजे फक्त बाह्य भाग नव्हे, तर आपल्या मनाची गरज काय आहे, आपल्या मनाला नेमकं काय हवं आहे, आपण काय समोर आयुष्यामध्ये जात असताना अशी कोणती गोष्ट आपल्या आतून सुटत आहे की जी सुटल्यामुळे आपल्याला रोजचा दिवस फलदायी झाल्यासारखा वाटत नाही आहे. मग ज्या दिवशी मला जो आनंद देणारं एखादं काम मला मिळेल, मग ते घरात बसून असू दे किंवा बाहेर असू दे, फक्त त्याच्यापासून समाजाचं कल्याण झालं पाहिजे, समाजाला पण माझ्याकडून काही देणं मिळालं पाहिजे, कारण मी समाजाचं एक देणं लागते, ही एक भावना ठेवून मी माझ्या कामाचा आनंद घेतला पाहिजे. आणि फक्त कामापर्यंत पोहोचणं किंवा ते काम करणं हा जो एक प्रवास आहे, म्हणजे ध्येय ठरवल्यापासून तर ध्येय प्राप्त होईपर्यंतचा जो प्रवास आहे हा प्रवास देखील मी एन्जॉय केला पाहिजे, तरच हे आपलं लाईफ खूप आनंदी व्हायला लागेल आणि आपल्याला त्याच्यापासून खरा आनंद मिळेल. खरोखर आपण जीवन जगत आहोत ही गोष्ट आपल्याला जाणवायला लागेल. कारण जबाबदाऱ्या या सर्वांवरतीच आहे. ह्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना आपण एकटे जात नसतो, तर ह्याच्यासोबत आपण अनेक जणांनाही घेऊन जात असतो. जबाबदाऱ्या पार पाडणे म्हणजे काय, आपण इतरांना हेल्प करत असतो, पण तीच हेल्प किंवा तोच थोडासा वेळ देऊन जेव्हा आपण आपल्यावरती काम करायला लागतो त्यावेळेला आपण निखरायला लागतो. म्हणजे आपण स्वतःसाठी छान असं काही करायला लागतो आणि स्वतःला आपण जेवढा आनंद देऊ किंवा त्या आपल्या आनंद कामाच्या कामामुळे जो आनंद आपल्याला मिळणार आहे, आपल्या आवडीचं काम निवडून त्याच्यामधून जो आनंद आपल्याला मिळणार आहे, खरं तर ही गोष्ट ही सापडणे आणि त्याच्यामध्ये तुम्ही पुढे जाणे हे हा जगातला सगळ्यात मोठा आनंद आहे. एकतर तुम्ही तुमच्या आवडीचं काम निवडा किंवा तुम्हाला जे काम मिळालेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही आनंद माना. पण हे सगळं करत असताना तुम्ही तुमच्या आतला जो आनंद आहे त्याच्यावरती तुम्ही नक्कीच विश्वास दाखवायला पाहिजे आणि त्या प्रकारचं तुम्ही प्रवास करायला पाहिजे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओमधून तुम्हाला काही शिकता आलं असेलच. तर चला तर भेटूया अशाच पुढच्या एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.